चला आपण मुख्य मंचावर मुख्य मंचावर आपण सन्मानाकडे या ठिकाणी जाणार आहोत. प्रकाशजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून मी करण्याची विनंती जयेश पाटील, जयेश आर्मी यांना करतो. आपल्या शुभहस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान प्रकाशजी पाटील साहेब सातत्याने या गावाला मात्र पाठबळ देणारे व्यक्तिमत्व आहे, ज्यांचा शुभ सन्मान या मुख्य मंचावरनं व्यासपीठावरनं केला जातोय. त्यांचा जयंती पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी मात्र त्यांचा मुख्य मंचावरनं शुभ सन्मान. ऋत्विक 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 मुख्य मंचावरनं आपण प्रकाशजी पाटील साहेब यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करतोय आणि त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेकरिता रोख रक्कम पाच हजार रुपयाची देणगी देण्यात आली आहे, त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभारी आहोत. Thank you so much, धन्यवाद. नेहमी सातत्याने असंच thank you so much. Sharadji Patil साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत आणि तदनंतर सचिनजी भोईर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. या शरद मामा आणि सचिन भाऊ यांना विनंती आहे की आपण सन्मानाने या व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्या या स्पर्धेमध्ये या नित्यानंद क्रीडा मंडळ खरिवलीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. व्हॉलेंटियर्स लाईन मार्क करून घ्या. Volunteers Tejas, volunteers line mark करून घ्या. लाईन आदाजी अधिकारी साहेब उपस्थित होत आहेत, आपलं सहर्ष स्वागत. Line man bonus line mark करा पटकन. किरणदा स्कोर काय? तेवीस चौदा. ओके, वाडा तेवीस आणि आंबिस्ते चौदा. ओके, मैदान क्रमांक एक वर सध्याच्या घडीला या पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या हंगामापासून ज्या संघाच्या नावाचा दबदबा आपण पाहतोय, जिथे जातो तिथे फायनल खेळण्याची आणि तिथून फायनल घेऊन येण्याची क्षमता या तालुक्यामध्ये ज्यांनी निर्माण केली आहे ती टीम कुलदैवत खानिवली आपण इन ऍक्शन पाहतोय. तर दुसऱ्या बाजूने विचार केला तर वेताळ फायटर म्हणजेच Sadanand Patil यांचा संघ आपण मैदानामध्ये पाहतोय. मुख्य मंचावर आपण शुभ सन्मानाकडे जाणार आहोत. या गावचे पोलीस पाटील अर्थातच शरदजी पाटील साहेब उपस्थित झाले, त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करण्याची विनंती मी आताचे अधिकारी साहेबांना करतो. आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान या मुख्य व्यासपीठावरनं, या मुख्य मंचावरनं या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकाल मुख्य मंचावरनं त्यांचा शुभ सन्मान केला जातोय. शरदजी पाटील साहेब या गावचे पोलीस पाटील साहेब त्यांचा शुभ सन्मान या व्यासपीठावरनं केला जातोय. तदनंतर सचिनजी भोईर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. सचिनजी भोईर साहेब आपलंही सहर्ष स्वागत, त्यांचाही शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करण्याची विनंती मी आझादजी अधिकारी साहेबांना करतो. आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून करायचा आहे. ज्या व्यक्तिमत्वांकडनं या स्पर्धेकरिता आर्थिक सहकार्य करण्यात आलंय ते दोन्ही व्यक्तिमत्व आपण मुख्य मंचावर पाहतोय, त्यांचा शुभ सन्मान आपण या ठिकाणी होताना पाहतोय. मी आझादजी अधिकारी यांना सुद्धा विनंती करतो, आपण सुद्धा मुख्य मंचावर आसनस्थ व्हायचं आहे. आणि या संपूर्ण स्पर्धेकरिता ज्यांच्या माध्यमातून मंडपची व्यवस्था आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आली आहे ते अर्थातच आमचे आझाद भाऊ आझादजी अधिकारी यांचा शुभ सन्मान या व्यासपीठावरनं करण्याची विनंती मी जयजी पाटील यांना करतो. आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करायचा आहे. आझादजी अधिकारी साहेब यांचा शुभ सन्मान या मुख्य व्यासपीठावरनं केला जातोय. आपलं या स्पर्धेमध्ये मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत, welcome. जबरदस्त लढत मैदान क्रमांक एक वर कडक पकड बघायला मिळते लेफ्ट कॉर्नर, अगदी दर्जेदार अँगल होल्ड बघायला मिळाला खेळाडू प्रांगणाच्या बाहेर. पासष्ट किलो वजनी गट आहे, त्याच्यामुळं मितेश पाटील, ऋषी, पियुष फक्त आनंद घेत असताना त्या कॉर्नर मध्ये बसवताना आलेल्या संघांनी आपण आल्याची नोंदणी करायची आहे. उपस्थित झालेल्या संघांनी अ, सामर्थ्य सामर्थ्य क्रीडा मंडळ चिखले आणि त्यांच्या विपक्षामध्ये बालयोगी सदानंद बाबा कबड्डी संघ भाईंदर या दोन संघांमध्ये आपण महिला गटाची मॅच पाहिली. राऊत चला, मी महिलांचे दोन्ही संघ त्यांना विनंती करतो. चिखले टीम आपण या मंचाच्या समोर या. Sania Sawant and entire team आपण आपला संघ घेऊन यायचा आहे. जयजी माले टीम, माले टीम आले का नाही? धाव वजन करून घ्या लवकर. अ, अ, मामा इंडिव्हिज्युअल प्राइज आहेत ते आपण आधी वितरित करूयात. अ, दोन मिनिटं इकडे आपण वेट करा. वाडा टीम, चिखले टीम आपण दोन मिनिटं इकडे वेट करा. आधी आपण जे इंडिव्हिज्युअल प्राइजेस आहेत ते आपण आधी वितरित करणार आहोत आणि त्यानंतर आपण फर्स्ट आणि सेकंड जे पारितोषिक आहेत ते वितरित करणार आहोत. डब्ल्यू डी सी पुन्हा एकदा ऍक्टिव्ह, वाडा टेनिस क्रिकेट या युट्यूब लाईव्हवर संपूर्ण स्पर्धा पाहणार आहोत आपण. भावेकर प्रीमियर लीग मध्ये अक्षय ठाकरे त्यांचा संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
कडक मॅच मैदान क्रमांक एक वर. जबरदस्त राईट कॉर्नर मध्ये अगदी दर्जेदार किक, रनिंग किक जिला म्हटलं जातं, ती मात्र यशस्वी होत असताना एक single point. Half time trophy आहे ती सुद्धा त्यांना वितरित करायची आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण या आणि एक एक खेळाडू आपण या मुख्य मंचावर आपल्याला या ठिकाणी मेडल देऊन सन्मानित केलं जाईल आणि तदनंतर जी तुमच्या हक्काची ट्रॉफी आहे ती तुम्हाला या ठिकाणी वितरित केली जाईल. कॅप्टन सानिया सावंत आणि एंटायर टीम, सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण त्यांना जॉईन व्हा. माला संघ तुम्हाला शेवटचा पुकार, बाद करून टाका नाही तर स्पर्धेतून. वजन करायला जा, वजन करायला माले टीम, सागर, रुद्र या. एक एक करून सर्व खेळाडू आहेत त्यांना या ठिकाणी शुभ सन्मानित केलं जातं या मुख्य मंचावरनं. कडक फिरक बघायला मिळाली. रुपेश पण आहेत, ओपनचे खेळाडू पण आहेत मैदानामध्ये. रुपेश एकमेव खेळाडू वाटतो जो इन सेवन मध्ये कुलदैवत खानिवली संघाचा असतो. बाकीच्यांची इच्छा आहे परंतु कंट्रोल नसल्यामुळे स्वतःवर खेळू शकत नाहीये स्पर्धेत.
मितेश पाटील, मॅच झाल्यावर आपल्याला पंचांची भूमिका पार पाडायची. हा माला टीम आली का? चला जा, वेट करायला जा लवकरात लवकर. माले संघ उपस्थित झालाय. सुमित पवार माला संघ उपस्थित झालाय. ऋतिक अधिकारी जा, वेट करायला त्या ठिकाणी. रुंजे बॉबी पाडा आले का? टीम आले सगळी? चला चला जा, कुंदा त्यांना वजन करायला घेऊन जा. सगळे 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 जा लवकर, त्यांना दाखवा कुठे जायचं ते. या ठिकाणी या स्पर्धेच्या महिला गटाची द्वितीय क्रमांकावर राहिलेली टीम, त्यांना या ठिकाणी शुभ सन्मानित केलं जाते. आपण पाहू शकाल सामर्थ्य क्रीडा मंडळ चिखले, एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्याकरिता. चांगला खेळ त्यांच्या माध्यमातून बघायला मिळाला, त्यांचं करूयात आपण मनपूर्वक अभिनंदन. तदनंतर या स्पर्धेच्या महिला गटाच्या चॅम्पियन्स, या स्पर्धेमध्ये महिला गटाच्या ज्यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं, आम्ही उल्लेख केला की सध्याच्या गट सदाभाऊ थांबू का काय? थांबू ना? ओके. एंट्री गेट खाली करा, एंट्री गेट.
चला, W T C Wada tennis cricket सज्ज स्पर्धा कव्हर करण्याकरिता, प्रदीर्घ काळानंतर कबड्डीची स्पर्धा कव्हर करण्याकरिता आम्ही सोबत आलोय. अनिलजी खिलारे साहेब, उपसरपंच गोरे ग्रामपंचायत अनिलजी खिलारे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. आपलं सहर्ष स्वागत. आपण सन्मानानं या मुख्य व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. चला, सोन्या, पुढची मॅच नाही अजून एक पण पुकारलेली. दोन्ही मॅच फिनिश व्हायला आल्या, नाही पुकारलेल्या अजून. अनिलजी खिलारे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत, गोरे ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिलजी खिलारे साहेब, आपलं सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत अक्षय पारधी, खऱ्या अर्थानं या ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करत असताना जो खेळाडू दिल्ली येथे होणाऱ्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये जो खेळाडू आपल्या ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करत असताना जो संघ जो खेळाडू मात्र त्या स्पर्धेमध्ये सिलेक्ट झाला तो अर्थातच या ठिकाणी उपस्थित झाला अक्षय पारधी. अक्षय पारधी या आपण आपलं या नित्यानंद क्रीडा मंडळ KHANIVALI तर्फे मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्याचं या ठिकाणी स्वागत करूयात, कारण या ग्रामीण भागातनं प्रमोट होत असताना खूप कमी खेळाडू असतात जे स्वतःची नावाची छाप तिथपर्यंत जाऊन सोडतात आणि त्यापैकी एक अक्षय पारधी आज या ठिकाणी आला. अक्षय, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. या आपण सन्मानानं या व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं. या यापुढील होणारी मॅच सरसोळ आणि त्याच्या विपक्षामध्ये चहाडे, सरसोळ आणि त्याच्या विपक्षात चहाडे. मैदान क्रमांक दोन वर होणारा यापुढील सामना सरसोळ विरोधात चहाडे. It's a safe. किती पॉइंट संतोष पाटील? दोन. आलेले संघ बघा, शेवटचा अर्धा तास बाकी आहे. साडे दहा नंतर या स्पर्धेत कोणाचाही प्रवेश स्वीकारला जाणार नाही. लावा लवकर मॅच, पुकारा. या ठिकाणी अक्षयजी पारधी जो खेळाडू खऱ्या अर्थानं अक्षय पारधी या ठिकाणी उपस्थित झाला. अक्षय पारधी, आपलं सहर्ष स्वागत आहे. खऱ्या अर्थानं खूप अभिमान वाटतो जेव्हा आपल्या ग्रामीण भागातील एखादे खेळाडू अगदी जिथे आपण म्हणजे उच्च दर्जाचे खेळाडू जिथे खेळताना पाहतो तिथपर्यंत आपल्या ग्रामीण भागातील खेळाडू ज्याने अनेक सारे स्ट्रगल बघितलेले असतात आणि त्या सर्व स्ट्रगलला झुगारून तो खेळाडू तिथपर्यंत पोहोचतो आणि तिकडे जाऊन आपल्या या विभागाची, आपल्या या तालुक्याची, आपल्या या जिल्ह्याची, आपल्या या राज्याची छाप मात्र त्या ठिकाणी सोडतो. असा खेळाडू या ठिकाणी उपस्थित झाला अक्षय पारधी. मी विनंती करतो या गावचे पोलीस पाटील शरदजी पाटील साहेब यांना की आपण त्याला या मुख्य मंचावरनं या ठिकाणी शुभ सन्मानित करायचं आहे. एकदा मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवा अक्षय पारधी करिता, जो आज या स्पर्धेच्या निमित्ताने या खरिवली नगरीमध्ये उपस्थित झालाय, त्याचा शुभ सन्मान या मुख्य मंचावरनं आपण या स्पर्धेच्या माध्यमातून नित्यानंद क्रीडा मंडळ खरिवलीच्या माध्यमातून त्याचा मुख्य मंचावरनं शुभ सन्मान करतोय. अक्षय, आपल्या या स्पर्धेमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. हा संपूर्ण ग्रामीण भाग तुझ्या पाठीशी आहे. आणि तदनंतर गोरे ग्रामपंचायतचे उपसरपंच खिलारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अनिलजी खिलारे साहेब, त्यांचा शुभ सन्मान करण्याची विनंती मी सचिनजी भोईर यांना करतो. आपल्या शुभस्ते आपण त्यांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी करायचा आहे. डब्ल्यू टी सी चालू आला का? लिंक पाठवून द्या जरा.